आंबेडकरांचा विचार या महाराष्ट्रामध्ये रुजवला, ते विचार धरून असणारे आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि महाविकास आघाडीच्या नेतृत्वामध्ये राज्यामध्ये निवडणुका पार पडल्या. त्या निवडणुकांच्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थाने एक चांगलं चैतन्यमय वातावरण या महाराष्ट्रामध्ये बदलाचं होतं, ज्याची चुणूक आपल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाली होती. परंतु ज्या माणसाला कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही, जो साधा नगरसेवक झाला नाही, कुठं ग्रामपंचायत सदस्य झाला नाही, अशी माणसं आमदार म्हणून निवडून गेली आणि खचितच या राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या एकूण तीन पक्षाच्या एकत्रीकरणामुळे जे काही एक चैतन्यमय वातावरण निर्माण झालं होतं, त्याच्यामध्ये या भाजप सरकार आणि केंद्रातल्या शक्तीनं, अदृश्य शक्तीनं जी काही त्यामध्ये बदल करण्याच्या करता किंवा ज्यामध्ये आपल्या हातामध्ये सत्ता असताना जे काही मनासारखं काम करण्याच्या करता ज्या काही यंत्रणांचा गैरवापर केला आणि ज्याच्यामध्ये आज आपल्याला सगळे अनपेक्षित निकाल त्या ठिकाणी पाहायला मिळाले. आणि याच्यामधूनच आपल्याला ई व्ही एमवरती शंका त्या ठिकाणी निर्माण झाल्या की लोकांचं मत सुरक्षित आहे का, जनतेने दिलेल्या मताचा कौल नेमका मतपेटीमध्ये खऱ्या अर्थानं बंद झाला का, आणि त्यामुळं अनपेक्षित निकालाला आपल्याला राज्यभर सामोरं जावं लागलं. कारण एका राज्यामध्ये एका टप्प्यामध्ये निवडणुका होतात आणि इतर राज्यामध्ये अनेक टप्पे त्या ठिकाणी ठेवले जातात. एक राज्य द्यायचं आणि मोठे राज्य घ्यायची अशी स्वरूपाची रणनीती या ठिकाणी आखली जाते का, अशी शंका लोकांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आली. आणि मग ह्या ई व्ही एमच्या बाबतीमध्ये त्याचा जो गैरवापर आहे तो त्या निमित्तानं खरं तर अनेक लोक सांगतात की याला इंटरनेट जोडलेलं नाही, याच्यामध्ये काही तुम्हाला छेडछाड करायला जागा नाही असं म्हणायचं, पण त्याची निर्मिती सुरतमध्ये करायची, गुजरातमध्ये करायची, त्यांच्या मर्जीतल्या कंपन्यांमध्ये करायची आणि मग त्याच्यामध्ये काय केलं असेल काय केलं नसेल याच्यापेक्षा तुम्हाला जे काही बॅलेट निवडणूक घ्यायला काही अडचण नाही आहे. जर देश सगळा म्हणतोय की बॅलेट निवडणूक घ्या तर त्याच्यामध्ये हे भाजप सरकार आणि त्यांचे सगळे सहयोगी पक्ष आहेत, ह्या विचारधारा ज्या आहेत ते याला मान्य करायला तयार नाहीत. आणि याच्यामुळे एक सामान्य माणसाचा आवाज म्हणून महाविकास आघाडी सगळे घटक म्हणून या ठिकाणी ई व्ही एम हटाव आणि देश बचाव या मोहिमेमध्ये खरं तर आम्ही सगळेजण सहभागी झालेलो आहोत. निवडणुकीची कार्यपद्धती ही पारदर्शकपणे राबवली गेली पाहिजे हा एक सरळ साधा विचार सगळ्यांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळं ती खरं तर प्रत्यक्षामध्ये ही गोष्ट येण्याच्या करता हे जे काही सरकार आता बनलेलं आहे, म्हणजे पाचशे बहुमत घेऊन आलेलं सरकार आणि विरोधकच शिल्लक ठेवायचं नाही अशी भूमिका असलेले सरकार आणि यांच्या सगळ्या यंत्रणाचा गैरवापर करून लावलेली यांनी जे काही सगळी यंत्रणा आहे त्याच्यामुळे सामान्य माणूस भयभीत आहे. कोणाचा आक्रोश त्या ठिकाणी दाबण्याचं काम खरं तर या निमित्तानं होतंय. शेतकऱ्याला न्याय नाही आहे, बेरोजगारी त्या ठिकाणी वाढलेली आहे, अनेक प्रकारचे प्रश्न या राज्यामध्ये जिवंत आहेत. परंतु मी पुन्हा यांचा नारा देते, सरकार जे आलं त्यांनी जे काही एक वेगळ्या प्रकारचं प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि या सगळ्याचा असंतोष म्हणून या ठिकाणी आज आपण सारेजण जमलेलो आहोत.